अशा लोकांपासून नेहमीच अंतर ठेवून राहावे, मग ती लोकं, ती व्यक्ती कितीही जवळचा असला तरी देखील. चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्र आणि मैत्रिणींनो, बऱ्याचदा आपल्या आजूबाजूलाच अशा व्यक्ती असतात ज्या आपल्याला ओळखता आल्या पाहिजे, ज्यांच्यापासून आपल्याला त्रास होतो, आपली मनशांती हरवते. अशा लोकांपासून जीवनामध्ये दूर राहता आलं पाहिजे, मग ते कितीही जवळचं का असेना. नेहमी अशाच व्यक्तीला पसंत करा जो तुमच्यासाठी किंवा तुमच्यामध्ये परिवर्तन घडवून आणील, नाहीतर प्रभावित तर मदारी देखील करतात. त्यांनाच आपलं समजून काय फायदा ज्यांना तुमची कदरच नाही. जे लोक आपली किंमतच करत नाही मग ते आपले का असेना. कोण म्हणतं की त्रास फक्त औषधांनीच कमी होतो? जर कोणी आपलेपणाने विचारपूस केली तरी देखील निम्मा त्रास हा पळून जातो. जे लोक तुमच्याबरोबर राहून तुम्हाला सावरू शकत नाही ते तुमच्या विरुद्ध जाऊन तुमचं काय बिघडू शकतात. नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका, कारण नाते तर खूप मिळतात पण चांगली लोकं आयुष्यात परत कधीही मिळत नाहीत. भाग्य बदलतं जर तुमचे हेतू मजबूत असतील तर, नाहीतर आयुष्य देखील संपून जातं नशिबाला दोष देत. आयुष्य बदलण्याची ताकद स्वतःमध्ये ठेवा. तुम्ही यशस्वी आणि एका उंचीवर असल्याची कधीही घमेंड करू नका, कारण ढगांना पाणी पण जमिनीवरूनच घ्यावं लागतं. एका वेळेनंतर प्रत्येक माणूस हा परकाच होतो. आयुष्यभर प्रत्येकाला आपलं समजणं म्हणजेच भ्रम आहे. जर ऐकायला शिकले तर सहन करणे देखील शिकलात, आणि जर सहन करायला शिकले तर जगणं शिकलात. काही लोकांना किंवा काही चुकांना माफ करणं ही तुमची सगळ्यात मोठी चूक असते. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश तीच लोकं असतात ज्यांनी एकटं राहण्याची कला शिकलेली असते. नात्यांमध्ये जर एकदा भरोसा तुटला तर माणूस अशा माणसाबरोबर बोलतो ते खरं पण आणि पहिल्यासारखं अजिबातही नाही. काही नाती तुटतातही नक्कीच, पण ती कधीच संपत नाहीत. डोळे बंद होण्यापूर्वी जर ज्ञानांनी डोळे उघडले तर आयुष्य मात्र सुधारतं. आयुष्यात आलेले वाईट लोकच आपल्याला धडा शिकून जातात. तुमच्या सफलतेच्या मागे सगळ्यात मोठा हात दुसरा कोणाचाच नाही तर तुमच्या वाईट वेळेचा असतो. खरं तर अशा लोकांवर हसू येतं जे बाहेरून तुमच्याबरोबर असल्यासारखे दाखवतात आणि आतून मात्र तुमच्या विरुद्ध कटकारस्थान करत असतात. अशा लोकांना वेळीच ओळखायला शिका आणि अशा लोकांपासून दूर देखील राहा. ज्यावेळी प्रयत्नांनी उंची मोठी असते त्यावेळी नशिबाला पण झुकावंच लागतं.
आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत, पण गप्प यासाठी आहे की जे आयुष्याने तुम्हाला दिले ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नसते. तुम्ही फक्त हसा आणि म्हणा मी ठीक आहे, कारण खरं तर हे आहे की इथे कोणालाही कोणाची कदर नाही. दुःखामध्ये लोक आपल्या आनंदी व्हायला शिकतात. माणूस पण कमालीचा आहे. पिक्चरमध्ये लोकांचे दुःख पाहून रडतो आणि खऱ्या आयुष्यात लोकांच्या दुःखाला नाटक समजतो. मैत्री पण गरजेचीच आहे, नाते पण गरजेचे आहे, पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हेच शिकवते. एकटं राहण्याची कला येणं फार गरजेचं आहे. उगाचच नाही गर्दी होते आणि माणसांच्या मृत्यूनंतर प्रत्येक माणूस चांगला वाटतो हा त्याच्या मृत्यूनंतरच. लोक तुमच्यापासून दूर जाण्याची छोटी छोटी कारणं शोधतात, तर तुम्हाला असं वाटतं तुम्हाला लोकांना सांभाळताच आलं नाही. रस्ते अंधुक असू शकतील पण ध्येय नाही, आणि वेळ वाईट असू शकते पण आयुष्य नाही. इतके समजदार बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करा, पण इतके मूर्ख बनू नका की एकदा धोका देणाऱ्यावर परत अजिबात विश्वास ठेवू नका. जीवनातील खरे साथी आपले शरीर आणि आपली आत्मा आहे. हे आपल्याबरोबर नसतील तर कोणीही आपल्याजवळ नसेल, हे कायम लक्षात असू द्या. जे होऊन गेलं आहे त्या गोष्टींना मागे वळून पाहू नका, नाहीतर जे पुढे तुम्हाला मिळणार आहे त्याला पण तुम्ही आधीच गमावून बसलात. नात्याच्या सुरुवातीला लोक मस्करीतसुद्धा मन तोडत नाहीत आणि जेव्हा मन भरतं तेव्हा मात्र माणसाच्या रुसण्यावर सुद्धा समजून काढायला किंवा समजूत काढायला येत देखील नाही. भरोसा ही अशी गोष्ट आहे जिच्या तुटण्यामुळे आवाज होत नाही, पण ज्याचे परिणाम हे मनावर आणि आयुष्याला भोगावे लागतात. तुम्ही या गोष्टीला जबाबदार आहात जे तुम्ही बोलले, समोरच्याने काय अर्थ काढला त्याला तुम्ही जबाबदार नाही. आठवण काढणे आणि आठवण येणे या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आठवण आपण त्यांची काढतो जे आपली लोकं असतात आणि आपली आठवण त्यांना येते जी लोकं आपल्याला आपलं समजतात. एकटं जगण्याची सवय होऊन जाते तेव्हा साथ देणारे नक्कीच बदलतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, छोटे विचार संशयाला जन्म देतात आणि मोठे विचार हे समाधानाला. जेव्हा स्वप्न तुटतात आणि आपली लोकं दूर जातात तेव्हा झोपेची गोळीसुद्धा उपयोगी पडत नाही. कोणी नाराज असेल तर राहू द्या, कोणाच्या पायांवर पडून जगणं अजिबात चांगलं नाही. तुमच्या मनाचे पुस्तक अशा व्यक्तीजवळच उघडा ज्याला वाचल्यानंतर ती व्यक्ती तुम्हाला समजून घेईल, नाही की ती तुमचा गैरफायदा घेईल. घमेंड आणि गर्वामध्ये राहू नका. हवेतून जमिनीवर यायला वेळ लागत नाही. कोण म्हणतं मैत्री बर्बाद करते, जर मैत्री निभावणारा मिळाला तर पूर्ण जग नाव घेतं. जो रस्ता ईश्वराने तुमच्यासाठी उघडला आहे तो कोणीही कधीच बंद करू शकत नाही.
आजच्या जमान्यामध्ये खरी गोष्ट हीच तर आहे की तुम्ही पैसा कमवा, लोक स्वतः येऊन तुमच्याबरोबर नातं बनवतील. मग तो पैसा कुठच्या का मार्गाने आलेला असेना. पैशांनी श्रीमंत होणं चांगली गोष्ट आहे, पण मनाने श्रीमंत होणं ही खूप खास गोष्ट आहे. जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं बोलून टाकतो तो खरा असतो, कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोलायला भाग पाडतात. तुम्ही जेवढे कोणालाही मनापासून आपलं मानताल तोच माणूस तुम्हाला सगळ्यात मोठे दुःख देईल. आजकाल हातामध्ये दगड घ्यायची सवय किंवा गरजच राहिली नाही, कारण तोडणारे शब्द शब्दांनीच मनं तुटतात. सगळं तुमच्यासाठी सोपं होईल जर तुम्ही कामामध्ये बिझी राहिलात तर, आणि सगळंच तुमच्यासाठी अवघड असेल जर तुम्ही आळशी आणि इतरांच्या विचारात स्वतःला हरवून टाकलं तर. कधीकधी वेळेच्या बदलामुळे मित्र पण शत्रू बनतो आणि कधीकधी शत्रू पण मित्र बनतो, कारण कधीकधी स्वार्थ हा मोठा बलवान बनतो. तुम्ही स्वतःला बनवा असं की कोणी तुम्हाला सोडलं तरी ते विसरू शकणार नाही. घमेंडी नसतात काही लोक, फक्त त्या लोकांची साथ सोडून देतात ज्यांना नात्यांपेक्षा स्वतःवरच घमेंड असते. तुम्ही स्वतः इतके मोठे किंवा नेहमीच स्वतःला इतके मोठे मजबूत राहा की जगातील कोणतीच गोष्ट तुमच्या मनाची शांती ही भंग करू शकणार नाही, मग समोरचा कितीही बलशाली असला तरी. तुम्ही सफल झाले तर लोक तुमच्यामध्ये असलेल्या चांगल्या गोष्टी सांगतात आणि थोडे जरी असफल झाले तरी तुमच्यातील चुका शोधत जगभर पसरवतात. महत्त्व प्रत्येकालाच द्या, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. सूर्यासमोर दिव्याचं नाही, पण अंधारात दिव्याचे महत्त्व खूप असतं. किती कमाल आहे ना, मनाला तीच व्यक्ती आवडते जी आपली अजिबातच कदर करत नाही. अशा माणसांपासून स्वतःला दूर ठेवा ज्याने की आपली मनशांती हरवून जाईल. जो तुमच्याबरोबर राहून फक्त त्याचं काम पूर्ण करून घेतो. जर कोणी समजून घेतच नसेल तर त्याला समजवण्याची गरजच काय, आणि कोणी मान्यच करत नसेल तर त्याला एखादी गोष्ट सांगायची गरजही काय. तुम्ही नात्यांना कितीही वेळ दिला तरीही नंतर ना लक्षात येईल की एकटं राहिलेलं चांगलं. प्रत्येकाला आपला वेळ देणं वेळेची बेइज्जती आहे. स्वतःचे दोन तुकडे जरी केले तरीही हे जग तुमच्यावर खुश होऊ शकत नाही. त्यामुळे तेच करा जे तुमच्या मनाला पटेल, ते नका करू जे तुम्हाला किंवा जगाला पटेल, कारण जगाची पसंत बदलायला वेळ लागत नाही. कधीकधी कोणाच्याही गोड बोलण्याचा असा अर्थ नसतो की तुम्ही त्याच्यासाठी खास आहात. अशा व्यक्तींपासून स्वतःला नेहमीच दूर ठेवता आलं पाहिजे. जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसे असतात त्यावेळी तो विसरतो तो कोण आहे, पण जेव्हा त्याच्याजवळ पैसे नसतात तेव्हा मात्र जग विसरतं की तो कोण आहे म्हणून. जेव्हा पैसा तुमच्याजवळ असतो तेव्हा लोक तुमचा मोठेपणा पाहत राहतात आणि जेव्हा तुमच्याजवळ पैसा नसतो तेव्हा मात्र त्यांचा मोठेपणा हा जगभर सांगतात.
कोणतीही गोष्ट मिळवा किंवा गमवा, पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करू नका किंवा कधीही कोणाचा गैरफायदा घेऊ नका. आयुष्यामध्ये बदलायला कोणालाही आवडत नाही, पण लोक भाग पाडतात बदलण्यासाठी. अशा लोकांपासून स्वतःला वेळीच दूर करणं गरजेचं असतं. जर शांत करायला कोणी नसेल तर परिस्थिती हसायला शिकवते. बोलण्याच्या पद्धतीवरूनच समजते नात्यांमध्ये किती विश्वास आणि आपलेपणा आहे म्हणून. चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय देखील असते आणि ती म्हणजे सगळ्या लोकांना समजतो. जग स्वार्थावर चालतं, म्हणूनच थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहिली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार देखील केला जातो. तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पाय घसरला तरी चालेल, पण तुमचे शब्द कधीही घसरू देऊ नका. कोणीही बेजबाबदार म्हटले तरी देखील चालेल, पण कोणाची कदर केली तर लोक बावळट समजतील. या जगामध्ये कोणीही कोणाचं नसतं. मृत्यू पावलेल्या माणसाला स्मशानात ठेवून आपलीच लोक विचारतात, अजून किती वेळ लागणार आहे. आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे जगा. लोकांच्या सांगण्यानुसार वागलात तर तुम्ही लोकांचे राहताल ना स्वतःचे. ज्या दिवशी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडणे बंद होईल त्या दिवशी तुमच्या वागण्याचा सगळ्यांनाच फरक पडेल, पण तुम्ही मात्र स्वतःसाठी जगले असाल. ज्या व्यक्तीला धोका मिळतो ती जसं जसा वेळ पुढे जाईल तशी ती विसरून जाते, पण जो माणूस धोका देतो त्याला कधीही आनंद मिळत नाही. खूप वाईट वाटते त्यावेळी जेव्हा आपण कोणावरही आंधळ्यासारखा विश्वास ठेवतो आणि ती व्यक्ती तुम्हाला याची जाणीव करून देते की तुम्ही खरंच आंधळे आहात म्हणून. ती तुम्हाला मूर्ख समजत असते. दुःख या गोष्टीचे नाही की आयुष्याचा तमाशा बनला आहे. दुःख तर या गोष्टीचं आहे की सगळे कलाकार हे आपलीच लोकं असतात आपल्या आयुष्याचा तमाशा करायला. आत्मसन्मानाला लागलेली ठेच माणसाला बदलून टाकते. तुम्ही सगळ्यांना तुमचं बनवून पहा, तेव्हा तुमच्याच लक्षात येईल कोणीही कायमस्वरूपी आपलं होत नाही. जोपर्यंत तुम्ही लोकांच्या कामाचे आहात तोपर्यंतच लोक तुम्हाला महत्त्व देतील, नाहीतर आजच्या जगामध्ये कारणाशिवाय कोणीही विचारत नाही. कारण दिवा लावल्यानंतर काडेपेटीची काडी ही फेकूनच दिली जाते, तसंच गरजेनुसार माणसाची ही गरज ही ओळखली जाते. त्याच्यामुळे अशा लोकांना जीवनामध्ये ओळखायला ठीक शिका आणि वेळीच अशा लोकांपासून दूर राहा. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचे विचार तुम्हाला कसे वाटले? तुम्हाला आजचे पॉझिटिव्ह विचार जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. आपण रोजच अशा वेगवेगळ्या पॉझिटिव्ह विचारांसोबत रोजच भेटत असतो. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.